नमस्कार, बोला.
आपलं नाव?
श्रीकांत उमरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज रायफलला घेऊन आलोय.
काय बरं, आदत आहे?
आदत आहे, आदत.
मैदान झालेलं दिसतंय, गडपास झालाय.
झालं झालं, फायनल राहिला दोन तीन ठिकाणी.
फायनल झाले?
हम्म.
कुठं कुठं झाले?
आपलं विंगला राहिला, इथं कराडमध्ये हजार माचे राहिला आहे.
चांगला पोहते. किती मैदान झाले?
आता चारच मैदान झाले, चार मैदान, दोन मैदानात राहिला तो.
चार. गोलाला आहे.
बोला.
आणि त्याचं पलीकडे त्याचं नाव?
तो बी आपलाच आहे.
काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू. शंभू कोणत्या गावचे आहे तो शंभू?
हा बैल आहे शहापूरचा.
शापूर.
कराड शहापूर.
आदत?
नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे. आज कसं नियोजन आहे काय?
आज घरचीच गाडी आहे दोन्ही.
हीच गाडी आहे?
हो, घरची गाडी चांगली पळते आमची, पळावलेली आहे.
का हो ही गाडी? पावलेली? कुठे कुठे पावले काय?
विंगला राहिलेली आमची गाडी.
ही गुलालातली गाडी आहे.
हो, गुलातली गाडी.
चांगली पळते.
हा, दोन्ही खांदे दोन्ही पळते.
एवढं डावीनं ते उजवीनं दोन्ही खांदे.
हा,
कोणत्या गटात दिसेल काय आज?
आज दहा दहाव्या गटात दिसेल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विशाल भोसले.
आज कोणाला घेऊन आलाय?
देवाला.
कोणत्या गावचा देव?
देवा अकलूजचा.
अकलूजचा.
हां.
आज कसं नियोजन आहे देवाचं काय?
नियोजन आहे इथलंच खटावमधलं वासरू आहे.
इथलंच आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय आपलं नाव?
नमस्कार. आमचं नाव शिवराज पाटील वडूज.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज आदत किंग भवानीला घेऊन आलो.
भवानी वडूचा. किती मैदान झाले भवानीचे?
भवानीचं नाही, आपल्याकडचं दुसरंच मैदान आहे.
हे
हा, एक रेस झाली त्या दिवशी बिनजोड बिनजोड केली ना आज मैदानात.
हं. गुलाल घेतला.
हा, बोलत गेला.
आज कसं नियोजन असलं काय?
आज आहे चांगला आहे नियोजन.
चांगलंच आहे.
हा, हाय सायंगला पायरा आहे, कडगुणच्या चिक्यासोबत आहे.
कोणासोबत दिसेल ते? हं. क- चांगलं नियोजन आहे.
हा,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
ओंकार शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
एक घरची जागा जा गाडी, त्याचं नाव नखऱ्या, त्याचं सर्जा.
आदत आहे हा?
हा हा आदत आहे, तो चौसा आहे.
कसं नियोजन असेल काय?
आहे घरचीच गाडी आहे, घरचा ड्रायव्हर सगळं घरीच आहे.
का हो?
काय पायऱ्याला लय त्रास होतो ग, त्यापेक्षा आपलं म्हटलं असंच केलेलं बरं आहे. घरच्या इथे कधीतरी आदतला वासरू तळ बिळ काढतं, बैल वर ओढतो चांगला एक नंबरमध्ये.
ह्याच्या आधी पळवली गाडी?
नाही, आता पहिलाच पायरा आहे.
पहिल्यांदाच आहे.
हम्म.
किती मैदान झाले होते?
ह्याचं आता दुसरं आहे मैदान.
आणि हीच गाडी आणायचं म्हणलं.
हा, हे आता दुसरं पहिरं होतं, आता घरचीच गाडी आणली तिसऱ्या मैदान.
पहिल शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
जी नमस्कार.
नमस्कार.
लवकर आलाय कायम?
लवकर आलोय, सहा वाजता.
सगळं झालं पण हा?
लवकर यायला लागते, आमचा तामजाम जास्त आहे ना. राईस बनवायचा, नंतर अं, दोन भाज्या असतात, मटर पनीर आणि अख्खा मसूर, ह्याला वेळ लागतो.
काल की नाही होता आणि काल की नाही झालं की इकडे लगेच.
की नाही करून संध्याकाळी आलो.
हम्म.
अगं इथं आपल्याला तीन चार किलोमीटर आहे. इथं नदीच, हां, नदीच वलडून यायचं, जवळ आहे करून.
जवळच आहे माहीत. डॉन दिसल होय आज?
डॉन नाही आज, कालच पाहिलं.
नाही ना? कालच ना? आता दोन दिवसांनी दिसल.
अजून दोन दिवसांनी.
आपलं नाव?
नमस्कार, सुयश शंकर शिरपे.
आज कुणाला घेऊन आलाय?
पिल्याला.
पिल्या. कोणत्या गावचं?
रामापूर.
मैदान झालेलं आहे ती पिल्याची?
होय,
कुठं कुठं?
पाडील राहिला आहे.
दोन मैदान झाले. आज कसं नियोजन आहे काय?
आणि कोणाबर आहे? शेटणी केली, अजय शेटने गेले.
अजय शेटने गेले.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. शेनवडीचा धोनी पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. काय आपलं नाव काय हो?
नमस्कार. बाबासाहेब रामचंद्र माने.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
हा, ही सूर्या.
कोणता बैल आहे? इथलाच आहे.
हो, बरोबर.
आज कसं नियोजन आहे काय?
हो, नियोजन दुसऱ्या आदत बरोबर आहे नियोजन.
नियोजन कसलं आहे आज? चांगलं आहे.
हां.
नमस्कार.
आपलं नाव?
रेहान सुलतान मुलानी, सुरेश भगत कोराळे.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
हे तेजा आणि तो खंड्या.
हा तेज आणि तो पलीकडचा खांड्या. आदत आहे तेज आहे.
हा तेजा आदत आहे.
कोणत्या गावचा हो?
अं, तसं तर तेजा अंबडचा आहे, जालना, पण अं, कोराळ्यामध्ये आलेला आहे.
जालना. इथं सांभाळायला दोन्ही पण हा?
हा, नाही, पळायला आलेत आपल्या इकडे.
हम्म, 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 हम्म. आज कसं नियोजन असेल का? हीच गाडी आहे?
घरचीच गाडी.
हीच गाडी ह्याच्या आधी पावली गाडी?
हो, ह्याच्यात गाडी पळाली का?
नाही पाहिलं पहिले.
नाही, पहिल्यांदाच आली ह्या भागात.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच हा?
हो.
कोणत्या गटात दिसेल काय?
गटात सुरज
सव्वीस.
सव्वीस चार नंबर.
किती आहे?
सव्वीसमध्ये.
सव्वीस मध्ये चार नंबर तासावर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.